मध्ये इमानदारीने सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
हा खरंय.
जर टाळ्या नाही वाजवल्या सकाळच्या पारी पोट दुखल्याशिवाय राहणार नाही.
बर,
म्हणून
तुम्ही आशीर्वाद देताय का सराप देताय त्यांना?
आशीर्वाद नवा, आशीर्वाद कसा घ्यायचा ही सांगते.
कसा असा आहे वय? बर बर बर.
हा, टाळ्या जोरदार पंच कमिटीसाठी महिला मंडळ.
टाळ्या.
धन्यवाद धन्यवाद.
आहा, बोला की.
भगवान मला सांगा, आता कुणाला बोलवायचं?
काय हो, आता कशाला कोणाला बोलवायचं
नाही बोलवायचं?
आहे?
पोरी हो, चला चला घरी.
हो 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 हो, इकडे या.
तुम्हीच म्हणले आता बस.
बोलवायचं नाही म्हणजे काय कार्यक्रम संपला असं नाही, ह्यांना घेऊन जायचं आता.
मग महिलांना घेऊन, रसिक बांधवांना घेऊन,
हा, त्यांना बी घेऊन जायचं
पंच कमिटीला घेऊन
सगळ्यांना.
जायचं कुठं?
येरमाळ्याला जाऊन येऊन म्हणलं
नावाची येडी एक जर खोड दाखवली
बावन खोडी लय अवघड होऊन बसतंय म्हणलं,
खालत वरत कळत नाही, म्हणून रेंज मध्ये राहिलं पाहिजे.
कळत नाही म्हणलं. खरंय की?
येडेश्वरचा जर फेरा फिरला सुधीत यायचं मुश्किल होतंय, म्हणून तिच्याकडे कसं गेलं पाहिजे?
हा, बरोबर आहे. भक्तिभावानं हात जोडून गेलं पाहिजे म्हणलं,
वाकून नमस्कार केला पाहिजे.
केला पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले वा वा
बारीक बारीक ठासून बोलून होऊ दे जरा. चला.
आह या बात आहा.
अरे ढोलिया, हट.
आहा, महिला मंडळ, येरमाळ्याची येडेश्वरी तीच सती, महादेवाची पार्वती कशी होती बरं, ही सांगितलंय गुरुवर्य चंदनजी कांबळे यांनी. गुरुवर्य म्हणतात, असा महादेव मोठा जती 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 जती. आहा, क्या बात. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
चला, क्या बात. अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग.
रामलिंगाच्या ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग,
तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग.
आटत नाही पाणी ग, आटत नाही पाणी ग.
तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
तिथं येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
ओहो,
तिथं येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
चला.
आहा, तिचा राखणीचा ताबा ग तैनात हनुमान उभा ग.
तहिनात हनुमान उभा ग, तहिनात हनुमान उभा ग.
जागृतात भैरव माग कपटी वैऱ्याला नाही उभा ग.
वैऱ्याला नाही उभा ग, कपटी वैऱ्याला नाही उभा ग.
इथं चालत नाही आती त्याची बदलती आमती. इथं चालत नाही आती त्याची बदलती आमती. भगवा
चला.
इथं चालत नाही आती
खरंय,
त्याची बदलती आमती.
बरोबर आहे.
आणि माईक मारतो शिटी तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
हा हा.
तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
तीच येरमाळ्याची जती ग येडू डोंगरावर नांदती. तीच येरमाळ्याची जती येडू डोंगरावर नांदती.
चला बॅग मागे वाढ बॅग. डोंगर फोडून प्रगट होई ग येडा अवतार येडा माई ग.
अवतार येडा माई ग, येडा अवतार येडा माई ग.
ज्ञान चुन्याचं कुठंच नाही ग प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
महेंद्र नमले पायी ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
चंदन राणीचा पती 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 चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पतीन सांगे आदिनाथ महती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
तीच येरमाळ्याची जती येडू डोंगरावर नांदती.
अहा,
तीच येरमाळ्याची जती येडू डोंगरावर नांदती.
असा महादेव मोठा जती जती जती. आहा, क्या बात. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा.
जती त्याची अर्धांगी पार्वती. तीच येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
अहो!
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरा.
डोंगरावर नांदती.